नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? मला तुमच्या मदतची गरज आहे. मला लय खूप म्हणजे खूप मला गरज आहे. म्हणजे मी कसं बोलू आणि कसं मला काहीच समजत नाही आहे. का तर म्हणजे खूप मी अडचणीमध्ये आहे. आणि माझा व्हिडिओ पूर्ण तुम्ही शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला समजेल म्हणजे मला कसली मदत पाहिजे, काय पाहिजे. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज, आणि माझे व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांनी बघा माझे व्हिडिओ. का तर माझे आता 2500 सबस्क्राईब झालेत, पण व्ह्यूज कोणच म्हणजे कोणच नाही बघत, व्ह्यूजच येत नाहीत. येतेत 50-100 आले तर येतात तेवढेच. 2500पेक्षा जास्त म्हणजे 3000 माझे सबस्क्राईब व्हायला लागलेत आणि 50-100 व्ह्यूज येतात. मग खूप म्हणजे वाईट वाटतं. मी मेहनत करून व्हिडिओ काढते, म्हणजे जसं पण काढते व्हिडिओ मी माझा टाईम काढून, तर ते व्हिडिओ म्हणजे व्ह्यूजच होत नाही, तर मग माझं मनच होत नाही व्हिडिओ काढायचं. म्हणून मला मदत करा. आणि मी तुम्हाला म्हणत नाही की मला पैशाची मदत पाहिजे किंवा नाही का मला मदत करा पैशाची, असं तसं म्हणजे काहीच नाही. फक्त मला मदत पाहिजे तुमच्या व्ह्यूजची. तुम्ही फक्त मला माझे व्हिडिओ मी पोस्ट करते ते माझे व्हिडिओ बघत जा, बास. मला तेवढीच मदत पाहिजे, तीच मदत करा मला, खूप मोठी मदत होईल. का तर एक जरी एक एक व्ह्यूज जर येज 2500मधले जर नाही का म्हणजे रोज एक एक जरी मी व्हिडिओ पोस्ट केला आणि त्या व्हिडिओला तुम्ही बघितलं ना, 2500तलं समजा 1000 1500 जरी लोकांनी बघितलं ना तरी खूप म्हणजे नाही का सपोर्ट होईल, मला मदत होईल. तर प्लीज माझे व्हिडिओ बघत जा शेवटपर्यंत आणि माझे व्हिडिओ लाईक करत जा. आणि मी जेव्हा पण व्हिडिओ पोस्ट करत जाईल तेव्हा माझे व्हिडिओ बघत जा प्लीज. आणि मी असं पण नाही केले मोठे मोठे व्हिडिओ पोस्ट करते किंवा काय, मी छोटेच करते, 2-3 मिनटाचेच असतात माझे व्हिडिओ. खूप मी मोठे पण करत नाही, 5-5, 10, 15 मिनटाचे असे पण नाही करत मी. 5 मिनटाचे सुद्धा माझे व्हिडिओ नसते, 2 नाही तर 3 मिनटाचेच असेल. तर प्लीज मला तेवढीच मदत करा प्लीज, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, तेवढं सपोर्ट करा. धन्यवाद.